Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Lok Sabha निवडणुकीमध्ये संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात पराभव झाल्यानंतर आता उद्धव ठाकरे यांच्या ठाकरे गटाकडून विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी ही संभाजीनगर अर्थात मराठवाड्यातून सुरू करण्यात आलेली आहे. संभाजीनगर पश्चिममध्ये Sanjay Shirsat यांचे प्रतिस्पर्धी असलेले राजू शिंदे जे भाजपचे नेते आहेत त्यांना उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ठाकरे गटामध्ये प्रवेश देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता राजू शिंदे हे Sanjay Shirsat यांच्या विरोधात विधानसभा निवडणुकीचे प्रमुख उमेदवार असू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. चंद्रकांत खैरे, ambadas danve, Uddhav Thackeray आणि सगळं संभाजीनगरचं केडर हे संभाजीनगरमध्ये एकत्र आलेलं होतं आणि या सभेतून उद्धव ठाकरेंनी पराभवाची कारणमीमांसा शोधताना, कारणं सांगताना एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरती ही टीका केली आणि मराठा आंदोलन, ओबीसी आंदोलन, दलित मतदार, मुस्लिम मतदार, आदिवासी मतदार ही सगळी सामाजिक समीकरणं सांगताना एका प्रकारे मराठवाड्यामध्ये सगळ्या सर्वधर्मीय मतदारांना चुचकारण्याचा प्रयत्न केला आहे. मराठवाडा हा मराठा आंदोलन आणि त्यानंतरचं ओबीसी आंदोलन या दोन्ही आंदोलनामुळे गाजलेलं होतं. लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन, यांच्या आरक्षणाचा मुद्दा हा अत्यंत गाजलेला होता. काँग्रेसला 3 जागा मराठवाड्यामध्ये मिळालेल्या होत्या. एक जागा महायुतीला जी गमावी लागली ती छत्रपती संभाजीनगरची होती, जी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सुटलेली होती. आता प्रामुख्याने आपण जर बघितलं, सुरुवात आपण जर केली तर चंद्रकांत खैरे यांनी भाषणाची सुरुवात करताना त्यांच्या पराभवाचं शल्य बोलून दाखवलं. राजू शिंदे जे आत्ता याच्या पक्षामध्ये आले ठाकरे गटामध्ये, त्यांना सुद्धा त्यांनी एक त्यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं. राजू शिंदेंना मी आधीच सांगत होतो शिवसेनेत ये, आधी आला असता तर मी निवडून आलो नसतो का? संदीपान भुमरेंना 25,000ची लीड दिली, मला पण दिली असती. ठाकरेंवर सतत टीका करणाऱ्या संजय शिरसाटचा राजकीयदृष्ट्या खात्मा करायचा आहे, गटबाजीमध्ये जायचं नाही, नेत्यांनी आपापसातलं सगळं काही मिटवायला हवं, पक्षप्रमुखांचा आदेश सर्वांनी पाळायला हवा. ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा आपल्या मराठवाड्यात 17 जागा आल्या होत्या, आता 20 जिंकायच्या आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवं. आता चंद्रकांत खैरे यांचं हे सगळं स्टेटमेंट वाचून दाखवण्याचं कारण काय आहे, तर लोकसभा निवडणुकीपूर्वी चंद्रकांत खैरे विरुद्ध ambadas danve या दोन नेत्यांमध्ये उमेदवारीवरून वाद पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतर पराभव झाल्यानंतर सुद्धा चंद्रकांत खैरे यांनी ambadas danve यांनी काम केलं नाही असं म्हणत त्यांना जबाबदार धरण्याचा प्रयत्न केलेला होता आणि तेच त्यांनी राजू शिंदे हे ज्या पक्षात येत आहेत तर त्यांना सुद्धा असा सल्ला दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अर्थात आता चंद्रकांत खैरे विधानसभा निवडणूक लढणार की नाही हे अद्याप स्पष्ट नाहीये, परंतु उद्धव ठाकरेंच्या भाषणाकडे आपण जर नजर टाकली तर त्यांनी काही 5 ते 6 मुद्द्यांमधून आगामी संभाजीनगर आणि मराठवाड्यातले जी त्यांची राजकीय डाव असतील, जे राजकीय प्लॅनिंग असतील त्याचा त्यांनी स्पष्ट जो आहे तो क्लिअरिटी दिलेली आहे. आणि त्यामध्ये ते म्हणतायत की संभाजीनगरमध्ये जो पराभव झाला त्याची कारणंसुद्धा उद्धव ठाकरे सांगतायत आणि त्यात ते म्हणतायत की अनेकांनी लालच दिली, परंतु सोबत असणाऱ्या निष्ठावान चंद्रकांत खैरेंना मी उमेदवारी दिली होती, त्यांच्या पराभवाची कारणं शोधली जातील, परंतु इथे जिंकलेल्या गद्दारांना, म्हणजेच त्यांनी नाव जरी घेतलेलं नसलं तरी ते संदीपान भुमरे यांना उद्देशून म्हणतायत, सांगायचं की मी संभाजीनगर जिंकल्याशिवाय राहणार नाही.
माझ्या विजयात संभाजीनगर जिंकल्याचं यश नाही आहे, याचं शल्य मला आहे, बाळासाहेबांनाही ते झालेलं असणार. हक्काची संभाजीनगरची जागा गमवावी लागली, आपली हार झाली आहे, आपला अति आत्मविश्वाससुद्धा आपण यामुळे सुद्धा आपण लढलेलो असेल. उद्धव ठाकरेंनी आम्ही अति आत्मविश्वासाने लढलो असेल हा मुद्दा देखील त्यांनी मान्य केला आणि आमच्या पराभवाची कारणं आम्ही शोधू असं सुद्धा ते म्हणतात. त्याचबरोबर मला अनेक लोकांनी सांगितलं की लोकसभेचा प्रचार सुरू करायला उशीर झाला, दुसऱ्या टप्प्यात आपल्याला चिन्ह मिळालं. हिंदी भाषिक आणि मराठी भाषिक सुद्धा असे अनेक लोक मला मिळाले ज्यांना आपलं चिन्ह काय आहे हेच कळालेलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी इतर पक्षांना मतदान केलं. नेत्यांना उद्देशून ते म्हणाले की घराघरात जा, माता भगिनी असतील, लोक असतील, मतदार असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचा, त्यांना हात जोडून विचारा की आमच्याकडनं असं काय पाप झालं, आमच्याकडून अशी कोणती चूक झाली की जिथे संभाजीनगरमध्ये आमचा पराभव झाला. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे हे एकीकडे पराभवाची कारणं सांगत होते, नेत्यांशी चर्चा करत होते आणि चंद्रकांत खैरे आणि विनायक राऊत या दोन नेत्यांनी त्यांच्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा उल्लेख केला. याचं कारण असं होतं की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे काही कार्यकर्ते, काही नेते यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला होता, ज्याचा उल्लेख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात सुद्धा केला. राजू शिंदे यांच्या पक्षप्रवेशानंतर संभाजीनगरमध्ये ज्या शहरातल्या 3 विधानसभा मतदारसंघ आहे तिथे दलित मतदारांची संख्या मोठी आहे, शहरातल्या 3 आणि ग्रामीण भागामधल्या काही सुद्धा. जर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे दलित चळवळीतून पुढे आलेले नेते जर ठाकरे गटात प्रवेश करत असतील तर मग उद्धव ठाकरे हे मराठवाड्यामध्ये दलित चळवळीतून आलेल्या नेत्यांना पुढे घेऊन नवं काही राजकीय समीकरण, नवं काही सोशल इंजिनिअरिंग करायला बघतायत का, अशी सुद्धा चर्चा सुरू होते. एक प्रकारे दलित असतील, मुस्लिम असतील आणि मराठा असतील, या सगळ्या मतदारांना चुचकारण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्यामध्ये केला, ज्याचा उल्लेख आपण मागच्यापासून सातत्याने करतोय. जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके हे जे दोन आंदोलक आहे, या दोन आंदोलकांना आवाहन करताना उद्धव ठाकरे काय म्हणतायत की आरक्षणावरून जातीपातीत भांडणं लावून भाजपवाले मजा मारतायत. OBC, Maratha, Dhangar, SC, ST, मुस्लिम आणि आदिवासी तुमच्या प्रत्येक न्याय मागणीबरोबर मी आहे, शिवसेना तुमच्या सोबत आहे. आरक्षणावरून आगी लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत, आपापसात भांडू नका, त्यांना निवडणुकीत पाडा. मराठा, ओबीसी, धनगर बांधवांनो एकत्र या, तुमची राजकीय ताकद दाखवून द्या. मनोज जरांगे पाटील, लक्ष्मण हाके आणि धनगर समाजातल्या लोकांना एकत्र बोलवा, त्यांच्याशी चर्चा करा, आम्हाला नाही बोलवलं तरी चालेल. आरक्षणाची टक्केवारी वाढवण्यासाठी पावसाळी अधिवेशनात सरकारने जर कायदा केला तर त्याला आमचा पाठिंबा असेल. हा प्रचंड महत्त्वाचा मुद्दा उद्धव ठाकरे मांडतायत. पुढे ते म्हणतायत तुम्ही सगळे एकत्र या, एकमेकांशी भांडू नका. माझं जरांगे पाटलांना, मराठा आणि ओबीसी समाजाला हेच आवाहन आहे. उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदाच मराठा आणि ओबीसी आंदोलनाबाबत इतकी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. तुमच्या न्याय मागण्यांना मी पाठिंबा देतोय, जर सरकारने आरक्षणाची टक्केवारी वाढवण्यासाठी कायदा केला तर त्याला माझा पाठिंबा असेल. महाराष्ट्रात आत्ता सध्या 50% आसपास आरक्षण आहे आणि जर आरक्षणाची टक्केवारी वाढवून जर मराठा समाजाला आरक्षण देण्यात येत असेल तर त्याला माझे पाठिंबा असेल, मग सरकारने जर तो कायदा मांडला तरी सुद्धा मी पाठिंबा देईल, असं सुद्धा उद्धव ठाकरे म्हणतायत. तर एक प्रकारे मराठवाड्यामध्ये जे राजकारण मागच्या काही वर्षांमध्ये ढवळून निघतंय, महिन्यामध्ये ढवळून निघतंय, OBC आंदोलन असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या मराठा आंदोलन असेल, त्यानंतर अनेक समाजांनी आरक्षणाची मागणी केलेली होती आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीच्या आधी, टायमिंग अत्यंत महत्त्वाची आहे, विधानसभा निवडणुकीआधी उद्धव ठाकरे संभाजीनगरमध्ये येत आहेत आणि तिथून ते एक सामाजिक सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न करतायत, आरक्षणावरती भूमिका स्पष्ट करतायत, इतर नेत्यांना पक्षामध्ये घेण्याचा प्रयत्न करतायत. मागच्या वेळेस 17 जागा शिवसेनेने जिंकलेल्या होत्या आणि लोकसभेमध्ये संभाजीनगरची जागा गमावल्यानंतर उद्धव ठाकरे यांना कुठेतरी संभाजीनगरमधल्या 9 विधानसभा मतदारसंघाची सुद्धा काळजी आहे. याचं कारण शिवसेनेने ज्या 6 विधानसभेच्या जागा जिल्ह्यामध्ये जिंकलेल्या होत्या त्यापैकी 5 आमदार हे शिवसेना शिंदे गटासोबत गेलेले होते. एकमेव आमदार जे कन्नडचे udyasingh rajput हे ठाकरेंच्या शिवसेनेसोबत राहिलेले होते. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना संभाजीनगरमध्ये स्वतःचा पक्ष वाढवायचा असं दिसतं त्यांच्या भाषणातून, त्यांनी तसे संकेतही दिले. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचा मुद्दा सुद्धा त्यांनी मांडलेला आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची जो मी निर्णय घेतलेला होता तो कदाचित माझा मूर्खपणा असेल, कारण राजकारणात द्यायचं काहीच नसतं, लोकांना भुलवायचं असतं. तुमच्या आंदोलनाची पर्वा सरकारला आहे तरी का? पापं लपवण्यासाठी यांनी घोषणांचा सपाटा लावलाय असं सुद्धा म्हटलं उद्धव ठाकरेंनी. याचं कारण मराठवाड्यामध्ये बहुतांश समाज हा कापूस, ऊस आणि कांदा या पिकांचं उत्पादन घेत असतो. आपण बघितलं लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये कांदा पिकामुळे भाजपला म्हणजेच महायुतीला, शिवसेनेला मोठं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे शेतकरी असलेल्या मतदारांना चुचकारण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्याचबरोबर जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये सादर केली, त्यावर उद्धव ठाकरे काय म्हणतायत की माता भगिनींची मतं खेचण्यासाठी योजना सुरू केल्या जात आहेत, यापूर्वी अनेक योजना आणल्या गेल्या, त्याचं काय झालं, शेतकऱ्यांचा प्रश्नाचं काय झालं? आता सरकारने तातडीने शेतकऱ्यांचं वीज बिलसह थकबाकी माफ करावी अशी आमची मागणी आहे. घोषणांचा सुकाळ आहे आणि अंमलबजावणीचा दुष्काळ आहे असं सुद्धा उद्धव ठाकरे म्हणतात. विधानसभेपूर्वी सरकार एकीकडे लोकप्रिय घोषणांचा सपाटा करण्याचा जो प्रयत्न सरकारकडून होतोय, पावसाळी अधिवेशनात नवनवीन घोषणा दिल्या जात आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे यांनी सरकारच्या एक एक मुद्द्यांचं खंडन करताना विधानसभेपूर्वी कुठल्या मुद्द्यांवरती मी पुढे जाईल याचं सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. नामांतराचा मुद्दा जो संभाजीनगरसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर असेल किंवा छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद त्या काळचं त्या शहराचं नामांतर असेल, जिल्ह्याचं नामांतर असेल, हा मुद्दा सातत्याने गाजलेला होता. महाविकास आघाडी सरकार कोसळण्याच्या पूर्वी उद्धव ठाकरे यांनी संभाजीनगर आणि उस्मानाबाद या दोन शहरांच्या नामांतराचा मुद्दा हाती घेतलेला होता, परंतु सरकार बदल झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नामांतराचा निर्णय पुन्हा एकदा घेतला आणि संभाजीनगरचं छत्रपती संभाजीनगर असं नामांतरण करण्यात आलं. आता याच मुद्द्याला उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा नव्याने हात घातलाय. ते काय म्हणतायत तर छत्रपती संभाजीनगरमधल्या विमानतळाचं नामांतर अजूनही झालेलं नाही. या विमानतळाचं नाव औरंगाबाद विमानतळ आहे, हे का बदलण्यात आलं नाही? शहरांच्या नामांतराचा निर्णय अद्याप अंमलात आलेला नाहीये. कालच आपल्या एका गद्दाराला क्लीन चिट दिली, म्हणजे एक प्रकारे ते नामांतराच्या मुद्द्याला हात घालतायत आणि दुसरीकडे रवींद्र वायकर जे शिवसेना शिंदे गटाचे उत्तर पश्चिममधले खासदार आहेत त्यांना ज्या पद्धतीने मुंबई पोलिसांनी क्लीन चिट दिली आहे, एका आर्थिक घोटाळ्याच्या प्रकरणात. तर दोन्ही बाजूंनी उद्धव ठाकरे हे शिंदे गटावरती प्रहार करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण जर संभाजीनगरमधल्या एकूण ठाकरे गटाच्या मेळाव्यावरती जर नजर टाकली तर उद्धव ठाकरे यांच्या भाषणातून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जी पराभवामुळे जी मरगळ आली आहे ती झटकण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. ambadas danve आणि चंद्रकांत खैरे या दोन नेत्यांमधल्या वादामुळे संभाजीनगरमध्ये पराभव झाला का, अशी जी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होती त्याला सुद्धा बाजूला सारण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे हे करतायत आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी एक नवीन राजकीय अजेंडा, नवीन सामाजिक समीकरण, त्यामुळे आगामी काळात आता उद्धव ठाकरे हे संभाजीनगरसह मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीने निवडणुका लढतील, महायुतीच्या विरोधात कशा पद्धतीने राजकीय डाव आखतील हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.